स्वामी समर्थ उघडे बसले होते वटवृक्षाच्या खाली. घटना कुठली सांगतो तुम्हाला मी, तुमच्याच नाशिक जिल्ह्यातली आहे. गावाचं नाव आहे सावरगाव. आता तुम्हाला त्याचा अभ्यास नाही, त्याला मी काय करू. अक्कलकोटच्या आधी स्वामी महाराजांनी तपश्चर्या जर कुठं केल्या तर नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातल्या सावरगावला केली. आणि शिर्डीवरनं आनंदीनाथ महाराज येऊन त्यांना आलिंगन देत असायचे. आनंदीनाथ, मी तिथे इच्छा केली होती की मला तिथं मठात ठेवावं म्हणून. तिथल्या काळातले जुने आमदार मारुतीराव पवारांना प्रार्थना केली ती मी, विठ्ठल विठ्ठल. देवीशिवाय कोणाला मानतच नव्हता तो. एक व्यक्ती देवीला फक्त मानायचा, म्हणजे मळवट, कवड्यांची माळ, रुद्राक्ष, हळद लावलेली पदर, हिरवी चुडी, कंकण, ऐकता ना, जोडवे, परडी, माय माझ्या अंबिकेची दृष्ट काढूया, ही त्याला सारखी सवय लागली होती. जय जगदंबे पूर्ण कदंबे, देह तुझ वाहिला, तुझ म्या फुलवरा बांधिला, ही प्रार्थना करायचा तो. देवी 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 देवी. आणि सूत्र असं आहे, कलो चंडी विनायको. कलियुगात चंडी म्हणजे देवी, विनायको म्हणजे गणपती, आणि कलो दत्त विनायकौ, दत्त आणि विनायक गणपती या देवता यशस्वी आहेत. जसं वारकरी संप्रदायात कलियुगा माझी करावे कीर्तन, नामभक्ती श्रेष्ठ आहे आणि उपासना करताना दत्तात्रय देवी आणि गणपतीची आहे. तो देवी शिवाय मानतच नव्हता कोणाला. स्वामी समर्थ वटवृक्षाखाली बसले, उघडेच बसले होते. नाचायला लागले, नाचायला लागले, डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या आणि तो समोरून आला. मला फक्त देवी आवडती, कुणी समोर येऊ नका, सरका बाजूला. स्वामींनी स्वामी पण विसरले, ऐकताय का? आणि तात्काळ एका भगवती देवीचे वस्त्र अलंकार धारण केले आणि नाकात नथणी घातली आणि असा हात करून बसले. कानात कर्ण फुलं, कपाळाला कुंकू, अर्धनारी नटेश्वराचं स्वरूप दिसायला लागलं. आणि मग त्याने विचारलं, अहो अहो स्वामी, तुम्ही अक्कलकोट निवासी आहात, तपश्चर्या सावरगावला करत आहात, हे काय केलं? ते म्हणाले, काय करू, भगवत चिंतनानं आणि भक्ताची इच्छा करण्याकरता माझं जीवन असं झालं. कोणी एकी भुलली नारी, कोणी एकी भुलली नारी,
कोणी एक भुलली नारी, कोणी एक भुलली नारी,
कोणी एकी भुलली नारी, कोणी एकी भुलली नारी,
कोणी एक भुलली नारी, कोणी एकी फुलली नारी.
विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस टाळ वाजवा घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला मणी, देखिला डोळा बैसला मणी.
विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी. मनी.
नारी म्हणजे असं नाही की तिला भांग आहे, कपाळाला कुंकू आहे, भुरकुटीला हळदी आहे, हातात कंकण आहेत, नऊवारी वा साडी नेसली आहे म्हणजेच नारी असा अर्थ नाही. तर भक्तीत साधना करताना पुरुषानं ईश्वराचे एक रूप होणं हे सुद्धा नारीपद आहे, नारीपद आहे ना. तुकोबाराय गोपी होणं सांगतायत, मै भूली घर जाणे बाट. मी भुललो म्हणायला पाहिजे होतं ना, मै भूली स्त्रीवाचक म्हणजे गोपी भाव, गोपी भाव. ज्ञानोबाराय पुरुष आहेत पण माऊली आई का गोपी भाव आहे. जगाला स्तनपान करणारी स्थिती आहे. कोणी एकी भुलली नारी. नारीचा दुसरा अर्थ असा आहे की बुद्धी हे सज्जनी, हे साजनी, हे जीवलगे, हे मैत्रिणी. कोणी एकी भुलली नारी. काय झालं? विकिता गोरस घ्या म्हणे हरी. गोरस दोन अर्थ आहेत, दूध विकत घेणे आणि दूध देणे, याला गोरस म्हणतात. पण अध्यात्मात वेगळा विचार आहे. पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय या इंद्रियाला गुरुकृपेनं भगवंताच्या साक्षात्कारानं अध्यात्मविद्येच्या नामसाधनेचा मिळालेला जो रसिकत्व भाव आहे तो रस इतरांना देणे. सेवितो हा रस वाटितो
सेवितो हारस वाटितो
सेवितो हा रस वाटितो,
सेवितो हारस वाटितो.
घ्या
यारे हो नका रानभरी, यारे हो नका रानभरी, यारे हो नका रानभरी.
सेवितो हा रस वाटितो आणि का घ्या रे होऊ नका रानभरी. हा रस रसो वै सहा, रस शब्दाचं बदललेलं स्वरूप आहे रास. हा.